नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, PM Kisan Yojana या योजनेअंतर्गत आता 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. तर तो कधी होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे आत्तापर्यंत 18 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. 19वा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. केंद्र सरकार फेब्रुवारीच्या अखेरीस PM किसानचा 19वा हप्ता जारी करणार आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी कृषी कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आणि इतर विकास कार्यक्रम सुरू करण्यासाठी 24 फेब्रुवारीला बिहार दौऱ्यावर जाणार आहेत. त्यावेळीच ते PM Kisan योजनेचा 19वा हप्ता वितरित करणार आहेत. तर मित्रांनो, PM Kisan योजनेचा जो 19वा हप्ता आहे तो फेब्रुवारीच्या 24 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.